काय नाव आहे तुमचं आणि काय नेमकी तक्रार आहे?
माझं नाव गोरख शिंदे आणि या ठिकाणी बालाजी वडा डोसा सेंटर म्हणून कर्णिक रोडला दुकान आहे आणि त्या ठिकाणाहून माझ्या मुलाने एक इडली सांबार पार्सल नेलं घरी. घरी नेल्याच्यानंतर त्याच्यामध्ये किडे आढळले, आळ्या आढळल्या. आळ्या आढळल्याच्यानंतर फोटो काढले आणि त्याला नेऊन दाखवले. दाखवले, त्याने ते घेतले आणि फेकून दिले आणि फोटो पण डिलीट केले. डिलीट केल्याच्यानंतर मी ते त्या संदर्भात महापालिकेकडे संपर्क साधला असता महापालिका तत्पर माझी कंप्लेंटची दखल घेतली आणि गाडी आली आणि त्याचे सामान सर्व जप्त केले. त्याच्यानंतर पोलिसांना फोन केला, पोलीस पण आले, त्यांनी त्यांना घेतले आणि घेऊन गेले. त्याच्यानंतर ते जे इडली बनवणारे सामान जे आहेत अण्णा लोक, त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली की आता तुला तेरे को अभी काटना ही पडेगा. तर हे कुठंतरी जर बाहेरचे लोक येऊन जर आपल्याला धमकी देत असेल तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
आता काय तक्रार दाखल केली आहे?
आता मी त्यांच्याकडे माझी महापालिकेने NC घेतलेली आहे फक्त, परंतु त्यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे, कारण माझा मुलगा एकटाच मुलगा आहे, तरी माझ्या मुलाला त्यांच्यापासून धोका आहे. आणि त्याच्या 7-8 मुलं असताना त्यांनी फक्त 2च मुलं जमा केले आहेत, बाकीचे सगळे पळून गेलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, ते सामान होतं त्यांनी सगळं डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे.